माझे लग्न होऊन 10 दिवस झाले होते. माझ्या नवऱ्याला रोज रात्रीला झोपण्या अगोदर गरम पाणी पिण्यासाठी लागत असे, पण कामाच्या घाई गडबडीत मी पाणी आणणे केव्हा केव्हा विसरून जात असे. एके दिवशी माझा नवरा माझ्यावर भरपूर रागवला आणि मला म्हणाला, अभी के अभी पीने के लिए गरम पाणी लेके आ. दिवसभर काम करून मी वैतागले होते. नवऱ्याकडे रागीत नजरेने पाहत मी किचनकडे जातच होते, तेवढ्यात माझ्या सासू सासऱ्यांच्या रूममधून मला त्यांच्या कुजबूज करण्याचा आवाज ऐकू आला. मी काही वेळ त्याच ठिकाणी थांबून ते एकमेकांशी काय बोलत होते ते ऐकण्याचा प्रयत्न करत होते. माझी सासू सासऱ्याला सांगू लागली, अजी घर में जवान बेटे की अभी अभी शादी हुई है और तुम इतनी रात को आपको जवानी सूझ रही है, छोड़ो मुझे. त्या दोघांचे बोलणे ऐकून मी आश्चर्यचकितच झाले. तेवढ्यातच सासूंचा जोरात आवाज आला, ओ माँ मैं गई. माझे नाव अंजली. मी वयाने माझ्या नवऱ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी होती, कारण माझ्या शरीरावर पांढरे डाग असल्यामुळे माझे लग्न उशिराने झाले होते. माझा नवरा हमाली काम करत असे. दिवसभर एवढं मेहनतीचे काम करूनही तो शरीराने अगदी पातळ होता. माझे वय सध्याला 27 वर्ष इतके होते. आमच्या घरात मी, माझा नवरा आणि माझे सासू सासरे इतकेच लोक राहत होतो. जेव्हा सकाळी उठून मी माझ्या सासूकडे पाहिले तेव्हा ती फारच फ्रेश वाटत होती आणि नेहमी तिच्या चेहऱ्यावर एक आनंदित स्माईल असायची, कारण तिच्या मनासारख्या गोष्टी तिला वेळेवर माझ्या सासऱ्यांकडून भेटत होत्या. मग दुसऱ्या दिवशी रात्रीला मी परत नवऱ्यासाठी पाणी आणायचे विसरले. तेव्हा माझा नवरा माझ्यावर खूप रागावला आणि म्हणाला, तुम इतनी कैसी भुलक्कड़ हो जो पति की समझाई हुई बात तुम्हें ध्यान में नहीं रहती. तेव्हा मी स्वतःच्या डोक्यावर हात मारून परत पाणी गरम करण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागले. तेव्हा परत मला माझ्या सासू सासऱ्यांची कुजबूज ऐकू आली. तेव्हा माझी सासू माझ्या सासऱ्यांना सांगू लागली, अजी सुनते हो, आज मैं बहुत थक गई हूँ, तुम बहुत ताकतवर हो, इस उम्र में भी तुम खुद को जवानी समझते हो. तेव्हा माझे सासरे सासूला म्हणाले, अभी तो हमने शुरू ही कहाँ किया है और इतने जल्दी तुम थक गई, कुछ नहीं होता, चलो आओ इधर. तेव्हा मी स्वतःशीच विचार करू लागले, माझे सासरे तर लाकडीसारखे बारीकच आहे आणि एवढे ताकदवर, आणि इकडे माझा नवरा गरम पाणी पिऊन फक्त 15 मिनिटातच थकून लागलीच झोपून जातो. मलाही असाच ताकदवर आणि मजबूत नवरा हवा होता.
सासूबाई सासरेबुवांना कोणती ना कोणती वस्तू खाऊ नक्कीच घालत असतील, त्यामुळेच त्यांची ताकद एवढी वाढली असावी. या गोष्टीची मला सकाळी खबरदारी घ्यावी लागेल आणि ती वस्तू जर माझ्या हाती लागली तर ती मी माझ्या नवऱ्यालाही खाऊ घालेल. याच विचाराविचारात माझे डोळे लागले. सकाळी जेव्हा मी किचनमध्ये आले तेव्हा सासूबाई अगदी नॉर्मल अवस्थेत होत्या. अर्ध्या तासापर्यंत त्या माझ्यासोबत किचनमध्येच काम करत होत्या, पण मला कोणतीही वस्तू ते बनवताना दिसल्याच नाही. मग थोड्याच वेळात माझे सासरे घरात आले आणि त्यांनी सासूबाईंना आवाज दिला. सासूबाईही लागलीच त्यांच्या रूममध्ये गेल्या. मग भरपूर वेळ झाला, अजूनही सासूबाई बाहेर आल्या नव्हत्या. म्हणून माझी ही उत्कंठा वाढली की एवढ्या सकाळी सासरेबुवांनी सासूबाईंना का बोलवले असावे, हे पाहण्यासाठी मी त्यांच्या रूम बाहेर उभी राहिली आणि परत त्या दोघांची रात्रीसारखीच कुजबूज ऐकू यायला लागली. तेव्हा माझ्या सासूबाई सासरेबुवांना म्हणाले, अजी आप काफ़ी ताकतवर हो गए हो, मैं काफ़ी थक चुकी हूँ, अब मुझसे सहा नहीं जाता, छोड़ो अभी आराम कर लो, बाद में देखेंगे. मग मी विचार केला की सासूबाईंनी सासरेबुवांसाठी जी ताकदीची वस्तू बनवली होती ती त्यांच्याच रूममध्ये असणार आणि मी परत किचनमध्ये येऊन काम करू लागली. थोड्याच वेळात माझ्याही सासूबाई किचनमध्ये येऊन मला मदत करू लागल्या, पण यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर मला थोडी उदासीनता वाटत होती आणि त्यांचे केसही विस्कळीत झालेले होते व त्या वारंवार कमरेवर हात ठेवून माझ्याजवळ उभ्या राहून म्हणत होत्या, हाय ये मेरी कमर का दर्द कब जाएगा. मी त्यांच्याकडे पाहून गालातल्या गालात हसून बाकीचे कामं फटाफट करू लागली होती. आता जेवणाची वेळ झाली होती. तेव्हा माझी सासूबाई मला म्हणाली, अरे अंजलि बेटा, तुम्हारे ससुर जी को खाने की प्लेट ज़रा उनके रूम में दे के आ जाओ, मेरे कमर में काफ़ी दर्द हो रहा है, मैं थोड़ी देर यही बाहर लेट जाती हूँ. हे ऐकून मलाही फार आनंद झाला, कारण त्यांच्या रूममध्ये जाऊन मला ती वस्तू तरी बाहेर ठेवलेली पाहायला मिळेल, ज्याच्याने माझ्या सासऱ्यांना ताकद येते. मग मी जेव्हा त्यांच्या रूममध्ये आली तेव्हा माझे सासरे हे पलंगावर बसून काहीतरी वाचत होते. मग मी एक नजर त्यांच्याकडे टाकून विचार केला की हा म्हातारा एवढा बारीक असूनही खूपच ताकदवान आहे आणि जेवतानाही ते 5-6 पोळ्या आरामात खायचे. मग मी जेव्हा जेव्हा त्यांना वाढण्यासाठी पोळ्या द्यायची तेव्हा माझे डोळे त्यांनी लपवलेल्या त्या वस्तूलाच शोधत होते. पण मला त्यांच्या रूममध्ये अशी कोणतीही वस्तू बाहेर ठेवलेली दिसत नव्हती. आता रात्रीला माझा नवराही घरी आलेला होता, पण त्याला माझ्यात काही इंटरेस्ट नव्हता, कारण तो दिवसभर काम करून अगदी थकून जायचा आणि गरम पाणी पिलं की तो आरामात झोपायचा. पण सासू सासऱ्यांच्या कुजबूज आणि त्यांच्या रूममधून येणाऱ्या आवाजामुळे माझी झोप उडाली होती. का माझा नवरा माझ्या सासऱ्यासारखा ताकदवर नाही आहे? मग रूममध्ये खरंच काही करतात का असाच आवाज त्यांच्या रूममधून येत असतो? हे पाहण्यासाठी मी त्यांच्या रूमच्या खिडकीजवळ आले तेव्हा माझा नवरा झोपलेला होता. मी हळूहळू माझ्या रूम बाहेर येऊन सासू सासऱ्यांच्या रूमजवळ आली तेव्हा त्यांच्या रूमची लाईट ऑनच होती आणि माझ्या सासूचा आवाजही आतून येत होता. अरे छोड़ भी दो, इस उम्र में बहुत कमज़ोर हो चुकी हूँ मैं, ये तो तुम्हारा हर दिन का हो चुका है. तेव्हा माझे सासरे सासूला म्हणाले, अभी थोडी देर और रुको, बस हो गया. मग माझे सासू अगदी शांत झाले आणि माझ्या मनात विचार आला, हे दोघंही म्हातारपणात आयुष्याचा आनंद घेत असतील. म्हणून मी हळूहळू खिडकीतून आत डोकावून पाहू लागलो, पण खिडकीतूनही मला काहीच दिसत नव्हते. फक्त त्या दोघांचे आवाजही येत होते, कारण आतल्या बाजूने त्यांनी पडदा लावलेला होता. हे पाहून माझं मन फारच नाराज झालं आणि तसंच नाराज चेहरा घेऊन मी परत माझ्या रूममध्ये आले. पण जशी मी माझ्या रूममध्ये येऊन बेडवर लोळली तेव्हाच बाजूला झोपलेल्या माझ्या नवऱ्याचा आवाज मला आला, इतनी रात को तुम कहाँ से आ रही हो, कहाँ गई थी? नवऱ्याचा आवाज ऐकल्यावर मी घाबरले. मला वाटले की हे झोपलेले असावे, पण हे तर जागी होते. मी पलटून त्यांच्याकडे पाहिले तेव्हा ते आपल्या जागेवर उठून बसलेले होते आणि रागीट नजरेने माझ्याकडे पाहत होते. तेव्हा मी त्यांना सांगितले, मैं बाहर बाथरूम में गई थी. मग ते मला म्हणाले, अगर ज़्यादा रात हो जाती है तो बाथरूम में जाने में तुम्हें डर लगता है तो मुझे जगा दिया करो, ऐसे बाहर अकेली मत जाया करो. एवढं बोलून माझा नवरा झोपून गेला. पण त्याने माझ्या मनात सुरू असलेली चुळबुळ जाणून न घेता तो लागलीच गाढ झोपेतही गेला. मी त्याच्या प्रेमाची आतुरतेने वाट पाहत होती, पण बायको म्हणून मी त्याला कसं सांगू शकते की तुम्ही माझ्यावर प्रेम करा. या गोष्टीची पहल त्यांनी स्वतःहून करायला हवी होती. याच विचारात मलाही झोप लागली. पण इकडे मी माझ्या सासू सासऱ्यांच्या दिवस रात्र तोच आवाज ऐकून माझ्या मनात एक वेगळीच आग लागायला लागली होती. पण माझ्या मनात हीच आतुरता कायम राहायची, माझे सासू सासरे रूममध्ये करतात तरी काय? मग एके दिवशी माझा नवरा मला म्हणाला, अंजली, मी 4 दिन के लिए हमारे मालक की ट्रक खाली करने के लिए दूसरे गांव जा रहा हूँ. मेरा सामान और कपड़े एक बॅग में डालकर पॅक करके रखना, मैं शाम को आके लेके जाऊंगा. तेव्हा मला फार आनंद झाला, कारण रात्रीला माझ्याजवळ आता वेळच वेळ असणार होता. अखेरकार माझे सासू सासरे त्यांच्या रूममध्ये करतात तरी काय? दररोज रात्री जेवण झाल्यानंतर माझे सासू सासरे फिरण्यासाठी सोबत जायचे आणि तेव्हाही ते एकमेकांशी गप्पा गोष्टीच करत असायचे. पण एवढे दिवस रात्र सोबत असणारे माझे सासू सासरे एकमेकांशी कोणत्या विषयांवर चर्चा करत असावेत याचाच विचार मी करत होते. पण त्या दोघांमध्ये असणारे प्रेम पाहून मला वेगळंच वाटायचं. पण त्यांच्या जीवन जगण्याच्या शैलीमध्ये आणि माझ्या जीवन जगण्याच्या शैलीमध्ये खूपच अंतर होते. ते दोघंही आपले आयुष्य हे अगदी आनंदमय पद्धतीने जगत होते आणि मी त्यांना पाहून मनातल्या मनातच नाराज होत होती. माझ्या आयुष्यात असा आनंद का मिळत नव्हता? मग त्या दिवशी मी माझी घरातले कामे पटापट आवरून माझ्या सासू सासऱ्यांच्या येण्याच्या अगोदर त्यांच्या रूममध्ये जाऊन मी लपून राहिली. मी अशा ठिकाणी लपलेली होती की त्या दोघांच्याही नजरा मला शोधू शकणार नव्हत्या. काही वेळातच माझे सासू सासरे रूममध्ये आले. भरपूर वेळ मला या ठिकाणी बसून झाला होता, म्हणून आता मलाही झोप येऊ लागली होती. पण हे दोघं दिवस व रात्री असे काय करतात हे पण जाणून घ्यायची उत्कंठा माझ्या मनात भरपूर दिवसापासून होती. म्हणून मी माझ्या झोपेची कुर्बानी देऊन डोळे उघडून त्यांच्याकडेच पाहत होती. आता पूर्ण रात्रही मला या ठिकाणी बसून राहावं लागलं तरी चालेल. मग थोड्याच वेळात माझे सासू सासरे थोडा वेळ ते एकमेकांशी बोलून लाईट बंद करून बेडवर झोपून राहिले. 2 तास झाले, अजूनही त्यांच्याकडून काही हालचाल होत नव्हती. मला असं वाटत होते, या ठिकाणी येऊन मी चुकी केली. जर रूममधला पडदा बाजूला करून आपण बाहेरूनच आरामात पाहू शकलो असतो, असाच विचार मी करत होते. तेवढ्यात माझी सासू आपल्या जागेवरून उठून माझ्या सासऱ्यांच्या कानात काहीतरी सांगत होती. आज ते दोघेही शांत होते.
माझ्या सासऱ्यांकडूनही काही हालचाल होत नव्हती. मी पण त्याच ठिकाणी बसून बसून माझे डोळे केव्हा लागले ते मलाही कळाले नाही. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा सासूबाई आपल्या जागेवरून उठून त्या बाहेर आल्या होत्या आणि याच संधीचा फायदा घेऊन मी पण त्यांच्या रूममधून बाहेर आली. मनाला फारच वाईट वाटत होते. एवढी प्लॅनिंग करूनही आपण सक्सेस झालो नाही. पण माझ्या डोक्यात एक आयडिया आली, का नाही आपण आपल्या सासरे बुवांना आपल्याकडे अट्रॅक्ट करू आणि मग तेच आपल्याला आपल्या मनातील राहिलेल्या इच्छा पूर्ण करतील. मग जेव्हा जेव्हा मी माझ्या सासऱ्यांसमोर जायची किंवा त्यांच्यासमोर बसायची तेव्हा मी माझ्या साडीचा पदर मुद्दामून खाली सरकवायची. मग त्यांची नजर लागलीच माझ्या त्या ठिकाणी जायची. त्यावेळेस ते माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसायचे. असे करून मला 2 दिवस झाले होते, पण तरीही त्यांच्याकडून मला काहीच रिस्पॉन्स मिळत नव्हता. मी फारच व्याकुळ झाले होते. केव्हा मला तसे प्रेम मिळेल जे प्रेम माझे सासरे सासूंना करत असायचे. मग एके दिवशी दुपारच्या वेळेस माझ्या नणंदचा फोन माझ्या मोबाईलवर आला आणि त्या मला म्हणाल्या, भाभी, ज़्यादा उम्र होने की वजह से मेरे ससुर जी का देहांत हो चुका है. मग ती गोष्ट मी लागलीच माझ्या सासू सासऱ्यांना सांगितली. तेव्हा माझे सासू सासरे दोघंही नणंदच्या गावी जाण्यासाठी निघाले आणि सासू मला म्हणाली, अंजली, घर की तरफ अच्छे से ध्यान रखना और किसी की चीज़ की ज़रूरत पड़े तो हमें तुरंत फ़ोन कर देना. अजय को आने के लिए अभी 2 दिन बचे हैं. तेव्हा मी सासूबाईंना म्हणाली, आप चिंता मत करो माजी, मैं घर को अच्छे से संभाल लूँगी, आप अपनी तबीयत की ध्यान रखना. आज माझ्याकडे पूर्ण संधी होती माझ्या सासू सासऱ्यांच्या रूममध्ये ती वस्तू पाहण्याची. मग रात्रीचे जेवण करून मी माझ्या रूममध्ये न झोपता माझ्या सासू सासऱ्यांच्याच रूममध्ये झोपण्यासाठी आली आणि त्यांच्या रूमच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आणि कपाटीत मी ती वस्तू शोधून थकली होती. पण मला अशी कोणतीही वस्तू त्यांच्या रूममध्ये यावेळेस सापडली नव्हती. मी फार वैतागले होते आणि आता वेळही भरपूर झाली होती. म्हणून मी त्यांच्याच बेडवर काही वेळ झोपून राहिली. मग रात्री सुमारे 1 ते 1:30 वाजेच्या दरम्यानास माझ्या त्या ठिकाणी कोणाच्या तरी स्पर्श झाल्याचे मला जाणवले. तो स्पर्श मला एक आंतरिक सुख देणारा असल्यामुळे मला तो अजूनही हवा हवासा वाटू लागला होता. मग कोणीतरी हळूहळू मी ओढलेली चादर साईडला करत असल्याचे मला जाणवू लागले आणि थोड्याच वेळाने माझ्या तोंडातून इतक्या जोराचा आवाज निघाला, कारण माझ्या त्या ठिकाणी फार जोराचा त्रास मला झाला. मग मी फटक्यात माझ्या जागेवर उठून बसून राहिले.
आणि इकडे तिकडे पाहिले. त्यावेळेस मला कोणीही दिसले नाही आणि जेव्हा मी माझ्या घातलेल्या गाऊनकडे पाहिले तेव्हा माझ्या गाऊनचे वरचे तिघही उघडे होते. मग मी विचार करू लागले की या ठिकाणी कोणीतरी असावं, पण इकडे तिकडे पाहिल्यावरही कोणी दिसत नव्हते. मग हा प्रकार कोणी घडवून आणला असावा? मग माझ्या डोक्यात एक विचार आला की आपल्याला या गोष्टी मिळत नसाव्यात म्हणून आपलाच हात झोपेच्या अवस्थेत या ठिकाणी आल्यामुळे तिघही उघडले असावेत. मग मी परत माझ्या जागेवर झोपून राहिले. अर्ध्या तासानंतर परत मला तशीच फिलिंग जाणवू लागली होती. कोणीतरी या रूममध्ये आहे जो माझ्यासोबत लपून छपून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. मग मी उठून जोराने आवाज दिला, कोण है यहाँ, सामने आओ. कोणाचाही आवाज येत नव्हता आणि कोणीही समोर येत नव्हतं. मला फार भीती वाटायला लागली की या रूममध्ये असं काय आहे जे माझ्या रूममध्ये मला जाणवत नाही. पण जे कोणी मला दिसत नव्हते ते माझ्यासोबत जे कृत्य करत होते त्याच्याने मला फारच आंतरिक समाधान व आनंद मिळत होता. म्हणून माझी या रूममध्ये बाहेर जाण्याची इच्छाही होत नव्हती. मी परत माझे डोळे लावून पलंगावरच पडले. आता सकाळचे 4 वाजले होते. परत हळूहळू कोणीतरी माझ्या त्या ठिकाणी स्पर्श करू लागले. आता मला उठण्याची हिंमत होतही नव्हती. त्यानंतर माझ्यासोबत एका तासापर्यंत कोणीतरी असं भरपूर प्रेम केले की त्यामुळे माझं एवढ्या दिवसापासून जाम झालेलं अंग आज एकाच दिवसात मोकळे झाले. मला आज सासू सासऱ्यांच्या रूममध्ये झोपून फार फ्रेश वाटत होते. शेजारी कोण होते ते काही समजत नव्हते, पण सकाळी उशिराने उठले असेही घरात कोणीच नव्हते. माझीच कामं मला स्वतःलाच करायची होती, म्हणून मी लवकरात लवकर तयार होऊन आणि घरातली सर्व कामे आटोपून परत झोपण्यासाठी सासू सासऱ्यांच्याच रूममध्ये आली. रात्री माझा थकवा छान गायब झाल्यामुळे मला दुपारी लागलीच झोप लागली होती. मग रात्री सारखंच परत माझ्या त्या ठिकाणी कोणाच्या तरी परत स्पर्श झाल्याचे मला जाणवले. यावेळेस माझ्या पोटात खूपच गुदगुल्या झाल्यासारखे होत होते. मग कोणीतरी माझे कपडे बाजूला काढून ठेवून माझ्या ओठांवर ओठ ठेवून त्यांचा रस जोरात चाखत होते आणि त्याने 1-1.5 तासापर्यंत माझ्यासोबत भरभरून प्रेमही केले. पण ज्या वेळेस मला जाणवले की कोणीतरी या रूममध्ये आहे जो आपल्यासोबत काहीतरी चुकीचं काम करत आहे, त्याच वेळेस मी आपल्या जागेवरून उठले आणि परत आजूबाजूला पाहिले, त्यावेळेस त्या ठिकाणी कोणीही नव्हते. आणि ज्यावेळेस माझ्या हातांचा स्पर्श माझ्या पायांना झाला त्यावेळेस माझ्या हाताला काहीतरी ओले असल्यासारखे लागले. मी फार घाबरली आणि डायरेक्ट घराबाहेर येऊन माझ्या सासू सासऱ्यांना फोन लावला. ते लागलीच गावाकडून निघून घरी पोहोचले. आणि जी ही गोष्ट माझ्यासोबत झाली होती तीच गोष्ट दररोज माझ्या सासूंसोबतही होत होती. पण जेव्हा त्यांनी या गोष्टीची कल्पना मला दिली तेव्हा मला समजले की माझ्याही सासऱ्यांमध्ये काहीच दम नाही. ते ज्याप्रमाणे दिसतात तसेच ते आहेत. त्यांच्यात अशीच कोणतीही इंटरनल ताकद किंवा शक्ती नाही. आणि मी उगीचच माझा टाईम वेस्ट करून ती वस्तू पाहण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जायची. मग माझ्या सासऱ्याने गावातील एका भगताला घरात बोलवले आणि झाडफूक करून घरात एक अदृश्य शक्ती भरपूर दिवसापासून वास करत होती हे त्याला कळले. पण जेव्हा त्याने त्या अदृश्य शक्तीला आपल्या मंत्राने वशमध्ये करून विचारले तेव्हा त्या शक्तीने सर्व खरं खरं सांगितले. आणि ती शक्ती दुसरी कोणतीही नसून माझ्याच नवऱ्याच्या मित्राची होती. कारण ज्या दिवशी त्याचे लग्न झाले होते त्याच्या दुसऱ्या रात्री आमच्या गावात जोराचा अवकाळी पाऊस सुरू झाला होता. बाहेर खूप वारा वादळांसह विजांचा कडकडाट होत होता आणि तो आमच्या घरासमोर बांधलेली त्याची गुरुढोरं गोठ्यात बांधण्यासाठी बाहेर आला आणि त्याच वेळेस एक जोराची वीज त्याच्या अंगावरही कोसळून त्याच्या जागीच मृत्यू झाला होता. आणि त्याच्या आदल्याच दिवशी त्याचे लग्न झाल्यामुळे अजूनही त्याची मधुचंद्राची रात्र साजरी झाली नव्हती. त्याच्या या घटनेमुळे त्याची बायकोही त्याच्या माहेरी कायमची निघून गेली होती आणि त्याचेही आईवडील त्याच्या लहान भावासोबत दुसऱ्या गावाला राहायला निघाले होते. म्हणून त्याने माझ्या सासू सासऱ्यांच्या रूममध्ये वास करण्याचे आणि या रूममध्ये जो कोणी बाई झोपण्यासाठी यायची तो त्याच्यासोबत त्याची मधुचंद्रेची रात्र साजरी करायचा. मग भक्ताने त्या अदृश्य शक्तीला एका बाटलीत कैद करून आपल्या वशमध्ये केले. आता मी आणि माझ्या नवऱ्यासोबत आनंदाने जीवन व्यतीत करत आहे आणि माझ्या मनात जी माझ्या सासऱ्यांबद्दल झालेली गैरसमज होती ती आता दूर झाली होती. अशी कोणतीही शक्ती व ताकद कोणत्याच म्हाताऱ्या माणसात त्या वयात राहत नाही. मी आता इंटरनेटवर नवीन खुराक शोधून माझ्या नवऱ्याला खाऊ घालून त्याला आतून ताकदवर बनवत होती. त्यामुळे त्यांची आतली ताकद जर वाढली तर माझ्याही मनाला शांतता मिळाली होती.